माझं नाव मुंजाजी सुदामराव सवने, चांगतपुरी, परतूर तालुका, जिल्हा जालना. यायला पॉईंट दाखविण्याकरता माळशिकारे, आकाश माळशिकारे यायला पॉईंट दाखविण्यात
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाला सरळ पायाच्या आर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजरेव ह्या दादांना येथे बोरचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
तुम्हाला कळलं ना ते टाकले व्हॉट्सअपला आणि ते द्या थोडं.
हो घ्यायचा.
आपल्याला जरी नाही कळलं तर ते सांगतात ना आपल्याला फोनवर असं आहे.
हां.
पण संध्याकाळी बारा एक
मला आपल्याला फोन करायला लागेल आपली. मला झालं का आपलं?
हम्म. मावल्या सगळं खेळ.
हम्म.
इकडं असं संध्याचा घेत असते, तिथं कोण कोण उभं आहे काय.
मग तिकडं जाऊन थांबा की.
थांब ना, थांब. काय नाही हो.
असं फिरत असते.
आपण ते आधी ऊसाच्या जागेवर यायला ना मेन, आणि ते माझ्या बुडकी आधी एक केली असती जमलं असतं ना, मेळ लागायचा नाही ना आपली.
हम्म. थांबा, सगळं थांबा, होऊ दे एक मिनिट.
तिकडे जास्त पाणी.
मग तेच आहे.